सकाळच्या नाश्त्यासाठी मुलांना टिफिनला द्यायला मस्त जाळीदार लुसलुशीत जिभेवर विरघळणारा मऊसूत रवा ढोकळा. आज आपण अचूक प्रमाणात रवा ढोकळा करतोय. रवा ढोकळा नीट प्रमाण घेऊन केला तर चवीला अप्रतिम असा होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्या घरात जर जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. एक वाटी रव्यासाठी आपण इथे एक वाटी दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबटच हवं. दह्यामध्ये सुरुवातीला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. लगेच पाणी घालायचं नाही, कारण दही किती घट्ट आहे किंवा पातळ आहे त्यावर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. इथे आपण दह्यामध्ये हा रवा सुरुवातीला भिजवून घ्यायचा आहे. हे खूप घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपणाला पाणी घालावं लागणार आहे. इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला यामधील पाऊण वाटी पाणी मी इथे घालणार आहे आणि मिश्रण छान असं मिक्स करून घेणार आहे. दही घट्ट असेल तर पाणी जास्त लागेल आणि दही पातळ असेल तर पाणी कमी लागेल. इथे मिश्रण मला थोडं घट्टच वाटते, त्यामुळे राहिलेलं पाव वाटी पाणी इथे मी घालणार आहे आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घेणार आहे. तर बरोबर इथे मी अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे आणि याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हा रवा भिजायला हवा. यावर झाकण लावून एक पंधरा मिनटं याला भिजून देऊ. पण इन्स्टंट ढोकळा करतो त्यावेळेला इनो सोडा घातल्यावर त्याला लगेच हीट मिळायला हवी, त्यामुळे अगोदर काही तयारी करून घ्यायची आहे. तर इथे मी भांड्यामध्ये ढोकळा स्टीम करायला ठेवणार आहे. त्यामध्ये मी पाणी घातलं आणि यावर झाकण लावून पाणी गरम करायला ठेवू. त्याचबरोबर ज्या भांड्यामध्ये ढोकळ्याचं मिश्रण घालणार आहोत त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. ही तयारी आपणाला मिश्रणामध्ये सोडा किंवा इनो घालायच्या अगोदरच करायची आहे, म्हणजे ढोकळा छान फुलून येतो. तयारी जर आपण मिश्रणात इनो किंवा सोडा घालून केली तर सोडा इनॅक्टिव्ह होतो आणि ढोकळा पाहिजे तसा फुगत नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की पाणी गरम अगोदरच करून घ्यायचं आहे आणि ट्रे अगोदरच तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर रवा छान भिजलेला आहे. आपले मिश्रण तयार झालेले आहे. मिश्रण थोडं पातळ चालेल पण घट्ट नको. हे मिश्रण इतपत पातळ हवं, याच्यापेक्षा घट्ट नको. सगळ्यात महत्त्वाचं तर आता इथे आपण अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. यामध्ये आपणाला एक चमचा तेल घालायचं आहे आणि याला तेलामध्ये मिक्स करायचं आहे. ही टिप्स नक्की ट्राय करा. याला आता आपण या मिश्रणात घालूया आणि सोडा व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स झाला पाहिजे. तो व्यवस्थित मिसळला नाही तर ढोकळा व्यवस्थित स्टीम होत नाही.
हे बघा, आपण आता सोडा मिसळलेला आहे. मिश्रणामध्ये हलकी हलकी जाळी दिसत आहे. आता पुढची कृती पटपट करायची आहे. ज्या ट्रेला तेल लावलं आहे त्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊया. तुम्हाला जर सोडा किंवा बेकिंग पावडर घालायची नाही तर एवढ्या प्रमाणाला एक इनो पॅकेट वापरू शकता. आता याला थोडंसं टॅप करून घेऊया. आता आपण हा ट्रे तयार करून घेतलेला आहे. दुसरीकडे कढईतील पाण्यालाही उकळी आलेली आहे. हे ढोकळ्याचं मिश्रण उकळत्या पाण्यावर ठेवलं गेलं पाहिजे, थंड पाण्यावर नाही. ट्रे ठेवला, आता झाकण लावून घेऊ आणि गॅस मध्यम करायचा आणि याला पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं. एक पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण याला चेक करूया. तर हे बघा, ढोकळा मस्त फुगलेला आहे. सुरीने चेक केला तर ओला नाही, सुरी क्लीन येते, याचा अर्थ ढोकळा शिजलेला आहे. याला बाहेर काढून गार करून घेऊया. एकवीस मिनटं झालेले आहेत, ढोकळा पूर्णपणे गार झालेला आहे आणि याला कडा सोडवून अलगद काढून घेऊयात. किती मस्त ढोकळा आपला तयार झालेला आहे. याची जाळी तुम्हाला दिसत असेल. छान असा स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. आता याला कापून घेऊया. तो गार झाल्यावरच कापायचा, कारण गरम असताना कापला तर तो नीट कापला जाणार नाही. आतमधून छान जाळीदार तयार झालेला आहे. आता याला आपण कट करून घेतला आहे. किती सुंदर असा तयार झालेला आहे. आता याची फोडणी करू. एका पॅनमध्ये तेल घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालणार आहोत. कढीपत्त्याची पाच सहा पाने यामध्ये घालूया. आता यामध्ये आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत आणि दोन चमचे तीळ. याला छान असं परतून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत आणि याला छान असं मिक्स करून एक दोन मिनिटांसाठी याला शिजवून घेऊया. उकळून घेतल्यामुळे याचे सर्व फ्लेवर यामध्ये उतरतील. चवीनुसार मीठ घालायचं आहे, सोबतच एक चमचा साखर घालायची आहे. याला छान असं शिजून द्यायचं आहे दोन मिनटं. तर तयार झालेली आहे आपली इथं फोडणी. फोडणीचं हे पाणी आपल्याला या सर्व ढोकळ्यांवरती घालून घ्यायचं आहे आणि सर्व ढोकळ्यांवरती आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. ढोकळा असा कट करून यावरती पाणी घालायचं म्हणजे ते सगळीकडं पसरलं जातं. आपण मस्त असा रव्या ढोकळ्याची रेसिपी पाहिली. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.